नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लोक कलावंत जाहीर मेळाव्यात भीमशाहीर कडबेंचे माता रमाईवरती गीत सादर करून केले समाज प्रबोधन. भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, नवी दिल्ली व मागासवर्गीय गोपाल समाज कल्याणकारी संस्था, नागपूर, माहूरझरी यांच्या संयुक्त विद्यमाने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोक कलावंतांचा मेळावा ग्रामपंचायत कार्यालय फेटरी समाज भवन येथे नुकताच पार पडला. मेळाव्याचे उद्घाटन विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे अध्यक्ष मनोहर भिवगडे यांच्या व विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे कार्याध्यक्ष अलका टेंभुर्णे यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून रुपाली मनोहर, सभापती, पंचायत समिती नागपूर, प्रीती अखंड, पंचायत समिती सदस्य, कुंदाताई राऊत, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद नागपूर, सुनील जामगडे, सरपंच, ग्रामपंचायत फेटरी, रवी खांबालकर, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, अशोक लोणारे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. त्यावेळी त्यागवती माता रमाई यांचे विज्ञानवादी विचार आपल्या भीमगीतातून, गायनातून सुप्रसिद्ध व दूरदर्शन आणि आकाशवाणीवरती प्रसिद्ध असणारे प्रदीपदादा कडबे यांनी माता रमाईवरती सादर केलेल्या गीतामुळे त्यांचा जाहीर सत्कार देखील यावेळी करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अरुण कराळे, चंद्रकांत भोयर, युवराज मेश्राम, संजय खांडेकर आदी पत्रकार बंधू प्रामुख्याने उपस्थित होते. सविता महाल्ले, रोशन खाडे, प्रमोद राऊत, विनोद काळे हे देखील यावेळी उपस्थित होते. रमाबाई महिला भजन मंडळाच्या वर्षा शेंडे, सपना टेकले, वंदना कर, स्वाती वाघमारे, दीक्षा चव्हाण, ज्योत्स्ना मेश्राम, करिश्मा भुसारी, माधुरी कळसकर, देवानंद ताजने, शाहीर गणेश मेश्राम यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचालन अशोक लोणारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन वहाने यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येमध्ये सुप्रसिद्ध शाहीर व नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. शेवटीपर्यंत बघत रहा प्रदीप कडबे यांचे भीमगीत गायन बघत रहा.
सागरात साठवते साऱ्या नद्याचे पाणी, सागरात साठवते साऱ्या नद्याचे पाणी, तुझे आयुष्य ओळखता ना आलं रमा, तू त्या सागराहून मोठी, म्हणून मला म्हणायचं आहे. 17 ठिकराच्या पातळीत जरी होत गंगावरी.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.